Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला कलिजा करून दाखवणार आहे, कसा करायचा ते बघा. आता कांदा चिरला आहे, आता कांदा कढईमध्ये टाकते, मग कलिजा टाकेल, दाखवते पुढचं. 2 पळ्या तेल टाकायचं, त्याच्यावर हा कांदा टाकायचा, हा लसूण टाकायचा. याच्यात मसाला बघा काय काय टाकायचं मी दाखवते. हा लाल तिखट आहे, हे गरम मसाला आहे, हे धना पावडर आहे आणि हे आगरी मसाला आहे आणि ही लसणाची लाल मिरची आहे पाट्यावर वाटलेली, एवढं टाकायचं. हे कलिजा आहे बघा, तुकडे केले, त्याला काहीच लावलं नाही, फक्त धुतलंय. आता याच्यावर झाकण ठेवायचं, आता झाकण काढायचं. कमी गॅसवर आपोआप अंगाच्या पाण्याने शिजलं बघा छान कलिजा. आता त्याच्यात हा बघा अर्धा निंबू आहे, अर्धा निंबू पिळायचा त्याच्यात आणि ह्या 3 मिरच्या टाकायच्या, कापायच्या नाही, असे तुकडे करायचे त्यांचे आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकायची. अजून मीठ टाकलं नाही, मीठ टाकलं ना तर लवकर शिजत नाही, अजून शिजायचं आहे.
परत यावा एवढं मीठ टाकते. पाणी टाकलंच नाही, नुसतं वाफेवर शिजवलं. कलिजा झाला. हे बघा, मी तुम्हाला कलिजी करून दाखवली, कशी केली ते पण दाखवलं, मसाले पण दाखवले. कमेंट करा आणि लाईक करा.